देशभरात जीएसटी दर कमी झाल्याने ऑटोमोबाईल क्षेत्रात आनंदाचे वातावरण. दुचाकी, चारचाकी शोरूममध्ये मोठ्या संख्येत ग्राहकांची गर्दी. कंपन्यांनी थेट कमी केलेले दर जाहीर करून आनंदले ग्राहक. घटलेल्या जीएसटीचा मुद्दा ऑटोमोबाईल क्षेत्रासाठी महत्त्वाचा ठरला आहे. आता देशात केवळ दोन जीएसटी स्लॅब राहणार आहेत. ऑटोमोबाईल क्षेत्रात यामुळे आनंदाचे वातावरण आहे. आजपासून सुरू झालेल्या नवरात्रोत्सवानिमित्त वाहन खरेदी शुभ मानली जाते. अशा स्थितीत चंद्रपूरसह राज्यांत व देशातील दुचाकी, चारचाकी वाहनांच्या शोरूममध्ये ग्राहकांनी गर्दी केली आहे. त्यातच कंपन्यांनी थेट जीएसटीमुळे कमी झालेले दर प्रसिद्ध केल्याने ग्राहकांना हे कमी झालेले दर निश्चितपणे माहीत झाले आहेत. परिणामी काही दुचाकी गाड्यांवर 7 ते 10 तर काही चारचाकी गाड्यांवर सुमारे लाखभरांपर्यंत किंमत कमी झाली आहे. परिणामी सणांच्या काळात वाहन खरेदीसाठी मोठ्या संख्येत ग्राहक दाखल होत आहेत. याचा कंपन्या, डीलर आणि ग्राहकांना मोठा फायदा होताना.
आज 22 सप्टेंबर GST 2.0ची सुरुवात झालेली आहे, जी सेंट्रल गव्हर्नमेंटनी सबसिडी GST कमी केलेली आहे. त्याचा आज पहिला दिवस आहे. नॉर्मली टू व्हीलर इंडस्ट्रीमध्ये 28% GST राहत होतं, जे घटून 18%वर आलं आहे. हे 10% TVS motor कंपनीने डायरेक्ट ग्राहकांना पास ऑन केलेलं आहे. तर आज त्याचा पहिला दिवस असल्यामुळे चांगली रश दिसत आहे शोरूममध्ये. लोकांना डायरेक्ट बेनिफिट असल्यामुळे लोक आणि फेस्टिवल पण आज सुरुवात असल्यामुळे, नवरात्राचा पहिला दिवस असल्यामुळे लोक चांगल्या प्रमाणात गाडी घ्यायसाठी इच्छुक आहे. TVSमध्ये आपलं सगळ्यात प्रसिद्ध प्रोडक्ट आहे ज्युपिटर. ज्युपिटरमध्ये 113 CC, 125 CC, Apache, Ronin, Raider हे पूर्ण संपूर्ण रेंजचा चांगला प्रतिसाद दिसत आहे. ज्युपिटरमध्ये साधारणतः 7 ते तुम्हाला 10 हजारापर्यंत बेनिफिट पाहता येईल. रॉनिनमध्ये बघता आलं तर 20 ते 25 हजारपर्यंतचा रेट कमी झालेला आहे. सेम पद्धतीने अपाचे रेंजमध्येही कमी झालेला आहे. XL 100पासून जी आमची 100 CCची आहे, तिथून 310पर्यंतचे जे आहे, त्याच्यात सगळ्या रेंजमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने GSTचा बेनिफिट कमी झाल्यामुळे रेटचा बेनिफिट घेता येणार.
आम्ही इथे भेट द्यायला आलेलो आहे अंजीकर ऑटोमोबाईल्स मध्ये. आम्ही आतापर्यंत वेट केला ऍक्च्युली गाडी बुकिंग करायसाठी आणि आम्ही जीएसटी कमी व्हायचंच वेट करत होतो आणि आजपासनं जीएसटी 10%नी कमी झालेली आहे. तर आज आम्ही गाडी बुक करायला आलेलो आहे. तर इथे आम्हाला दिसलं आहे की जीएसटीचा 8,000चा म्हणजे डिफरन्स दिसत आहे. तर तो जो स्लॅब आता कमी झालेला आहे. तर तुम्ही पण गाडी बुकिंग करू शकता आणि ते नवरात्री स्पेशल ऑफर पण आहे. तर तुम्ही पण व्हिजिट करा इथे येऊन. आम्ही पण गाडी बुक करत आहोत. Thank you.
जीएसटीमुळे आम्हाला खूप बेनिफिट्स भेटले आहे. जेव्हा जेव्हा जे जुनी गाडी होती 10-15 हजार रुपये महाग आणि आता जे जीएसटी कमी झाल्यामुळे प्राइजेस कमी झाल्या आहे गाडीचे, त्याच्यानी 13,000 जवळपास कमी झाले आहे. त्याच्यानी आम्हाला खूप बेनिफिट्स भेटत आहे. मी आता तेच 13,000 रुपये माझ्या शिक्षणात गुंतवू शकतो किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीत गुंतवू शकतो. तर गव्हर्नमेंटने ही खूप चांगलं काढलं आहे की 350 सीसी पेक्षा कमी यांचा प्राइजेस कमी करून टाकले आहे. ते आम्हाला खूप बेनिफिट्स भेटतात.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।